नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आज अजिबात ही भाजी चपाती खायचा मूड नव्हता, म्हणून म्हटलं राजम्याची मस्तपैकी दाटसर अशी भाजी बनवूयात आणि त्याबरोबर खायला चपातीऐवजी जीरा राईस बनवूयात. हे दोन्ही पदार्थ कसे बनवायचे चला मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात आधी राजमा रात्रभर भिजवून घेतलाय. आता राजमा बनवण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. या पद्धतीने जर तुम्ही बनवून बघाल तर पुन्हा पुन्हा याच पद्धतीने बनवाल, एवढी टेस्टी अशी ही राजम्याची भाजी तयार होते. रात्रभर राजमा छान भिजवून घ्यायचा, छान फुलतो आणि आत्ता तो शिजायला घालायचा. राजमा शिजवत असताना तुम्ही खडे मसाले घालू शकता, परंतु मी फक्त याला मीठ घालून शिजवून घेते. दोन ग्लास पाणी घातले आणि त्याचबरोबर अर्धा ते पाऊण चमचा मीठ घातले. आता मीठ घालून कुकरला छानपैकी याच्या मी चार ते पाच शिट्ट्या करून घेणार आहे. राजमा आपल्याला पूर्ण गाळ शिजवून घ्यायचा आहे, अजिबातही तो कडक राहता कामा नये. जेवढा तो छान सॉफ्ट शिजेल तेवढा त्याची त्याची चव आपल्या भाजीला छान येणार आहे. चला राजमा मी इथे शिजवून घेतला आहे. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट असा हा शिजला आहे, अगदी मऊ असं शिजून येतो आणि तुपटसर अशी त्याची छान चवही येते. आता मिक्सरमध्ये एक छोटंसं वाटण बनवूयात. त्यासाठी चार ते पाच आल्याचे तुकडे, दहा ते बारा लसूण पाकळ्या, फक्त अर्धा चिरलेला कां अर्धा चिरलेला कांदा, एक चमचा जिरे, एक चमचा धने आणि सहा ते सात ओल्या खोबऱ्याचे तुकडे. याचं एक छानसं वाटण करून घेऊयात. वाटण करू करताना सुरुवातीला पाणी घालायचं नाही आहे. एक दोन मिनटं वाटल्यानंतर हे सगळं मिश्रण कढईचं मध्ये घ्यायचं आणि थोडंसं एक दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आणि परत एकदा अगदी स्मूथ असं वाटून घ्यायचं. काहीही भाजायची वगैरे गरज नाही, फक्त कच्चं असं हे छोटंसं वाटण बनवलं की याच्यामुळे आपल्या राजम्याला खूप छान अशी चव येते. चला वाटण आपलं इथं परफेक्ट असं तयार झालं आहे. आता घेऊयात फोडणी करायला. फोडणीसाठी सगळ्यात आधी कढईमध्ये तेल गरम केले. तेलावरती लवंग, मिरी, दालचिनी, तमालपत्र ह्याची खमंग अशी या सौद्याची फोडणी द्यायची. त्यावरती उभा पातळ चिरलेला कांदा घालायचा. इथे मी दीड कांदा चिरून घेतला आहे. दोन कांदे घेतलेले, त्यातला अर्धा कांदा वाटणाला घातला आणि दीड कांदा बारीक चिरून या फोडणीमध्ये घातला आहे. चिमूटभर मीठ घालायचं, ज्यामुळे कांदा छान पटकन शिजला जातो. आता कांदा इथे आपल्याला छान सोनेरी रंगावरती परतवून घ्यायचा आहे. छान कांदा पचला गेला की यामध्ये आपल्याला आपलं वाटण घालायचं आहे. तुम्ही बघू शकताय कांदा किती छान असा पचला गेला आहे. चांगले त्याची क्वांटिटी पूर्णपणे कमी झाली आहे. आता यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ते घालून घ्यायचे. आता हे वाटण कच्चं होतं त्यामुळे याला छान परतवून घ्यायचं. अगदी खमंग असं तेल सुटेपर्यंत पाच ते सहा मिनटं याला परतवून घ्यायचं. आता हे वाटण परतत असतानाच यामध्ये आपल्याला एका टोमॅटोची पेस्ट घालायची. टोमॅटो पेस्टमुळे या राजम्याला अतिशय आंबटसर अशी छान चव येते, त्यामुळे टोमॅटो पेस्ट आवर्जून घाला. हवा असेल तर तुम्ही कांदा खोबरं आपण ज्या वेळेला वाटत होतो त्याच वेळेला टोमॅटो घातले तरीही चालेल. चला तर टोमॅटो पेस्ट घातल्यानंतर ही वाटण छानपैकी भाजून घेऊयात. जेव्हा कधी आपल्याला खूप स्वयंपाक करायचा कंटाळा येतो त्यावेळेला झटपट अशी ही राजम्याची भाजी आणि जीरा राईस बनवू शकता. अगदी पोटभरीचं जेवण आहे आणि अतिशय चविष्ट असं होतं. चला तेल सुटेपर्यंत हे सगळा मसाला छान मी परतवून घेतला आहे. छानपैकी तेल सुटायला लागले. आता यामध्ये आपले आपण ड्राय मसाले घालायला घेऊयात. चला यामध्ये सगळ्यात आधी एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, त्याचबरोबर घरगुती काळं तिखट एक चमचा आणि हळद पाव चमचा. हे सगळे मसाले आता या वाटणामध्ये मिक्स करून घेऊयात आणि परत एकदा तेल सुटेपर्यंत याला परतवून घ्यायचे. जेवढा मसाला तुम्ही छान परतला परतवून घ्याल तेवढे तुमच्या भाजीला चव छान येणार आहे. तुम्ही बघू शकता रंग किती सुंदर आला आहे. आता ह्या वाटणाला ह्या स्टेजला जो छान रंग येतो त्याचाच रंग आपल्या मेन ग्रेव्हीला येणार आहे. त्यामुळे मसाला छान परतवा म्हणजे तुमच्या भाजीला कलर छान येणार आहे. मसाला छान परतला गेला की आपले शिजलेले राजमे पाण्यासहित घालून घ्यायचे आणि त्यानंतर तुम्हाला भाजी जेवढी घट्ट पातळ करायची त्या प्रमाणामध्ये पाणी घालून घ्या. आता छान मिक्स करून घ्यायचं. राजमे आपले छान शिजले त्यामुळे पाणी खूप जास्त घालायची गरज नाही आहे, फक्त आपल्याला एक पाच मिनटं भाजी उकळण्यापुरतं पाणी घालायचं आहे. आता ही भाजी आपण छान दाटसर अशी होईपर्यंत याला उकळवून घेणार आहे. आता चवीप्रमाणे मीठ घालायचे. मीठ सुरुवातीला आपण राजमे शिजवताना देखील घातलं होतं, त्यामुळे आता मीठ बेताने घाला. चला आता छानपैकी मिक्स करून घेऊयात. हवा असेल तर यातले थोडे राजमे तुम्ही हाताने किंवा पळीने मॅश करूनही घालू शकता, त्यामुळे देखील भाजीला छान दाटसर अशी कन्सिस्टन्सी येते. परंतु आपला मसाला खूप छान झाला होता त्यामुळे मी अजिबात हे राजमे मॅश करून घेतले नाहीत, आहे असे राजमे मी घालून घेतले. त्यानंतर वरून कोथिंबीर घालायची आणि आता एक छान उकळी काढून घ्यायची. राजम्याला छानपैकी उकळी येते तोपर्यंत इकडे मी तांदूळ घेतलेत. इथे मी बासमती तांदूळ घेतला आहे एक ग्लास. आता हा एक ग्लास बासमती तांदूळ मी स्वच्छ एका पाण्याने धुवून घेते. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कोलम तांदूळही घेऊ शकता जीरा राईस बनवण्यासाठी. मी इथे बासमती तांदूळ घेतला आहे. एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा.
तांदूळ आपला
स्वच्छ धुवून झाला. आता आपण आपला जीरा राईस करायला घेऊयात. त्याआधी भाजी एकदा ढवळून घेऊयात. तुम्ही बघू शकताय भाजी किती छान उकळली जाते. जेवढी ती छान उकळली जाईल तेवढी ती छान घट्टसर अशी होत चालली आहे. आता भाजी मी दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट केली आहे आणि जिरा राईसची फोडणी करायला घेतली आहे. पॅनमध्ये तेल गरम केले, तेलावरती लवंग, मिरी, दालचिनी, तमालपत्र आणि शहाजिरे ह्याची छान खमंग फोडणी घालून घेतली. शहाजिऱ्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवा. त्यानंतर चिरलेला लसूण घेतला आहे. लसूण आवर्जून बारीक तुकडे करून घाला, याचा फ्लेवर खूप छान असा आपल्या जिरा राईसला येतो. आता लसूण छान सोनेरी रंगावरती येईपर्यंत आपल्याला ही फोडणी छान परतवून घ्यायची आहे. गॅस मात्र इथे पूर्णपणे लो ठेवायचा आहे, कारण खडे मसाले आपले जळू नयेत, करपू नयेत, ल लसूण आपल्या भाजीपर्यंत याची काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर मी भाजीला देखील कंटिन्यू ढवळत राहते, जेणेकरून जो काही वरती फेस येतो भाजीला तो छानपैकी खाली विरजून जाईल. आता फोडणीमध्येच मीठ घालून घ्यायचं आहे जीरा राईस बनवताना, यामुळे खूप छान असा फ्लेवर आपल्या जीरा राईसला येतो. फोडणीमध्ये मीठ घातलं की लगेच पाणी घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर जास्त वेळ लावायचा नाही आहे पाणी घालायला. एक ग्लास रा तांदूळ होता त्यासाठी मी दोन ग्लास पाणी घेतलं आहे. त्याचबरोबर कोथिंबीरही घालून घेतली आहे. आता पाण्याला छानपैकी उकळी आली. आता यामध्ये आपण आपला तांदूळ घालून घेऊयात. तांदूळ इथे छानपैकी दहा ते पंधरा मिनटं भिजला गेला आहे. आता हा छानपैकी मिक्स करून घेऊयात आणि झाकण ठेवून एक वाफेवरती आपल्याला एक दहा मिनटं छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. तांदूळ ओव्हरकुक करायचा नाही आहे, आपल्याला परफेक्ट असा हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. त्यामुळे तांदळासाठी पाण्याचं प्रमाण देखील एकाच दोन असं घ्या, म्हणजे परफेक्ट असा तांदूळ शिजला जातो.
चला, भाजी आपली तुम्ही बघू शकताय किती सुंदर अशी ही भाजी राजम्याची तयार झाली आहे. एखाद्या हॉटेल ढाब्यावरच्या राजम्याच्या भाजीला सुद्धा मागे सारेल एवढी चविष्ट अशी ही भाजी तयार होते. आणि आपला हा खमंग असा जीरा राईस देखील कर तयार झाला आहे. या पद्धतीने जर तुम्ही कधी जीरा राईस केला नसेल तर एकदा नक्की करून बघा. फोडणीमध्ये मीठ घातल्यामुळे पाण्याला छानपैकी चव येते आणि तीच चव आपल्या भाताला येते. चला, आता तांदूळ छानपैकी आपला शिजला गेला आहे. आता ह्या दोन्ही गोष्टी आपण सर्व करायला घेऊयात. एक पाच मिनटं मी याला परत वाफेवरती झाकून ठेवणार आहे आणि पाच मिनटानंतर मी याला सर्व करणार आहे. गरमागरम जीरा राईस आणि गरमागरम असा आपला राजमा आपण सर्व करून घेऊयात. एका बाजूला जीरा राईस सर्व करते आणि त्याचबरोबर राजम्याची आपली भाजी देखील सर्व करून घेते. अतिशय कम्फर्ट असे फूड आहे, बनवायला देखील सोपं आहे आणि खायला अतिशय चविष्ट असे आहे. तुम्ही देखील राजम्याची भाजी जर करत असाल तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील खूप जास्त आवडेल. आजची ही राजमा आणि जिरा राईसची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. मी लोणच्याबरोबर ही डिश सर्व केली आहे आणि आजचा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लगेच एक लाईक करा. ShubhjyotRecipe या आपल्या यूट्यूब चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवनवीन रेसिपी मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असते. तसेच इंस्टाग्रामवरतीही ShubhjyotRecipe या आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. इंस्टाग्रामवरती देखील खूप छान छान रेसिपीजच्या आपल्या रील येत असतात. चला भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.